आबा, उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे, नागरिकांना आपण काय आवाहन करणार आहात?
नमस्कार. उद्याच्या वीस तारखेला फुरसुंगी उरुळी देवाची निवडणूक दोन हजार पंचवीस. उद्या खरं तर साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत मतदान करण्याचा टायमिंग आहे. यावेळी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोळा प्रभागातील नगरसेवक पदासाठी असणारे बत्तीस उमेदवार व तेहतीसावे नगराध्यक्ष पदाचे लोकप्रिय असे संतोष फकीरा सरोदे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत व इतर बत्तीस उमेदवार. खरं तर या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो सर्व जनतेला की आपल्या स्वप्नातील नगर परिषदेचा विकास करण्यासाठी हे बत्तीस आणि तेहतीसावा नगराध्यक्ष यांना आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन आपली सेवा करण्याची संधी या मतदानारूपी द्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्व उमेदवारांना घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, अनेक या पॅनल प्रमुख असतील, आम्ही सर्वजण जनतेच्या कामाशी बांधील राहू अशी या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. Satyacha Ladha व लोकहित माध्यम चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो की पुणे जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारणारे पालकमंत्री अजितदादा व राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांच्या नेतृत्वात फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये नगरसेवक पदासाठी असणारे बत्तीस उमेदवार व तेहतीसावे नगराध्यक्ष अशा या सर्वांना दादाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, आमच्या सर्व पॅनल प्रमुखांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सर्व जनतेने ह्या तेहतीस उमेदवारांना आपलं बहुमूल्य असं मत देऊन त्यांना एक विकास करण्याची संधी द्यावी अशी या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.